वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad तहसील अंतर्गत येणाऱ्या शेलुवाडा येथे वीस ऑगस्टच्या रात्री अंदाजे अकरा वाजताच्या दरम्यान कारंजा ते मंगरुळपीर मार्गाला लागून असलेल्या ग्राम शेलुवाडा पुलावर झालेल्या अपघातामध्ये ॲपेसह चालक व एक व्यक्ती धरणामध्ये फेकल्या गेले होते. यापैकी एक व्यक्ती रात्रीच कसीबसी पोहत बाहेर धरणाच्या बाहेर पडली होती. दुसऱ्या व्यक्तीचा शोध लागत नव्हता. दुसरा व्यक्ती पाण्यात बुडाला असल्याची शंका व्यक्त केली जात होती. या व्यक्तीला शोधण्यासाठी कारंजा ग्रामीण पोलिसांनी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ रेस्क्यू ऑपरेशनकरिता पाचारण केले. मंगरुळपीर शाखेचे सहकारी अतुल उमाळे, गोपाल गिरे, लखन खोडे, दत्तात्रय मानेकर, प्रदीप बुधे ही चमू घटनास्थळी पोहोचली. कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत यांच्या आदेशाने सर्च ऑपरेशन चालू करण्यात आलं. दिनांक एकवीस रोजी सकाळी धरणातील मृतदेह शोधून बाहेर काढण्यात आला. धरणामध्ये बुडून मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव मृतक अलिमोद्दीन काजी, ऑटोचालक, राहणार Karanja Lad, वय अंदाजे अडोतीस वर्ष. अपघातातील वाचलेला जखमी वसीम खान, वय अंदाजे छत्तीस वर्ष, राहणार कारंजा हे असल्याचे निष्पन्न झाले. यावेळी कारंजा उपविभागीय अधिकारी ललित वऱ्हाडे, तहसीलदार कुणाल झालटे, कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कदम आणि पोलीस कर्मचारी हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.